महाडमधे गोवंश चोरांच्या विरोधात पोलिसांची कठोर कारवाई. महाड पोलादपूरमधून 13 जणांच्या विरोधात तडीपारीचा प्रस्ताव. महाड एमआयडीसी पोलिसांचा प्रांताधिकाऱ्यांना प्रस्ताव. सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची कारवाई. आरोपी विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई सुरू. महाडमधील गोवंश चोरांचे धाबे दणाणले. गोवंश चोरी हत्या प्रकरणातील आरोपी विरोधात रायगड पोलिसांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये सहभाग असणाऱ्या 13 आरोपींना तडीपार करण्याच्या दृष्टीनं पोलिसांनी तयारी केली आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी या 13 आरोपींना महाड आणि पोलादपूर तालुक्यातून तडीपार करण्याचा प्रस्ताव महाडच्या प्रांताधिकाऱ्यांना पाठवला आहे. त्यामुळे गोवंश चोरांचे धाबे दणाणले. सचिन पवार, मोहम्मद करबेलकर, अमोल पवार, नितीन पवार, गौतम दास, अशरफ लाडगे, फैजुल्ला अंतुले, बशीर अंतुले, अब्दुल पानसरी, सामियान पानसरी, इम्रान दळवी, राज शेडगे अशी या आरोपींची नावं आहेत. 7 जून रोजी बकरी ईदचा सण आहे. तसेच इतर सणांच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाई करून शांतता राखण्यावर पोलिसांचा भर आहे. जनावरांची बेकायदा वाहतूक, कत्तल करणाऱ्या आरोपींच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाईचा प्रस्ताव महाड प्रांताधिकारी यांना सादर करण्यात आला आहे.
7 जूनला आपल्याकडं बकरी ईद साजरी होणार आहे. यापूर्वी ज्या आरोपींच्यावर गोवंश हत्या, वाहतूक आणि चोरी या संदर्भात गुन्हे दाखल आहेत, त्या सर्व आरोपींच्याकडून सण उत्सव कालावधीमध्ये पुन्हा नव्याने गुन्हा घडू नये म्हणून त्यांना महाड आणि पोलादपूर तालुक्यामध्ये येण्यास प्रतिबंध करावा म्हणून आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी महाड यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेले आहेत. आमच्या प्रस्तावानुसार माननीय उपविभागीय अधिकारी महाड यांच्याकडून संबंधित आरोपित यांना नोटीस काढण्यात आलेले आहेत आणि सध्या त्याची सुनावणी सुरू आहे.